जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आम्ही पण मजेतच आहोत. तर आपण आलो आज रानामध्ये. तर पाईपलाईन आपली फुटली, लिकेज काढायचं आहे आपल्याला आज. पाईपलाईन फुटून 8 दिवस झालं, बरं आज वेळ मिळाला आहे. चला म्हणलं लिकेज काढून घेऊ. तर लिकेज काढण्यासाठी आपण तयारीनं आलो वरी <laughs> जुगाड के साथ. बघा, हे आमचे बारके मालक आहे ते. आता आम्ही आलोय हुडकाला.
दादा इथं
तिथं आहे होय, सापडलं का?
तिथं इथनंच आवाज येत होता दादा. बघू दे ना मला वाटतं.
हं, बघा. तर आता आम्ही बघतोय कुठं फुटले, लिकेज कुठं आहे. लिकेज कुठं आहे बघतोय आम्ही आता.
ए यार, ते सरीच्या बी पलीकडे काही हे दादा.
हां, इकडे आहे होय.
हो, तिथं बघ.
बांधाला खेटून का?
हा.
बांधाला खेटू नका इकडं.
हा.
मग काय बांधाला खेटून पाईपलाईन मग काय इकडनं प्रेशरने इकडं मारलं का म्हणाला मी.
हा. बघा इथं बघ हो.
बोगद्यामध्ये हात घाला बरं.
हा.
पाईपलाईन तेवढ्या कडेला नसणार हो.
मोठी असणार.
सापडलं आपल्याला पाईप पर. पाईप
बघ खाली.
पाईप लय खोल आहे.
पाईप दिसणार दादा.
दिसणार होय.
हा.
थांबा बरं.
काय ते वाचतंय बरं का.
हां, बोगदा पडले म्हणल्यावर पाईप उघडा थोडा झाला पाहिजे ना.
हा.
असं मोठा सुरक ही पडले ना होल.
नाही, ह्या साईडला का दादा?
पलीकडे वय.
कल्लाकडच्या बाजूला.
सापडली का? किती
कुठल्याही जागा
म्हटले?
हो, ते
पाईपलाईन सापडली. परत आलो. इथं अवघड आहे. सरीवर आहे का मध्ये आहे?
हा.
मध्ये आहे का सरीवर आहे? ऊस तोडावा लागणार आहे.
हो.
बघा, ऊस तोडून आता लिकेज काढावं लागणार आपल्याला, कारण वर पाणी जात नाही. ऊस पाणी आला आहे. कामामुळं काय लिकेज काढणार नाही, पण आज लिकेज काढावं लागते. कसलं ऊन लागते आज, भयंकर गरम होते लय.
दादा, लय मोठी फुटली पाईपलाईन.
बाबू किती हो?
आता ती उघडी आहे, ती वागतीच फुटली आहे.
हा ना, पाईप आहे की आपल्याकडे तुकडा? एवढा तुकडा का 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 बसेल का?
काय आता किती ते बस, किती बस, किती जावं आता. आणि इकडं दिसतंय तेवढं तर सगळं फुटलेलंच आहे.
हा, बरं. हा, म्हणून ते वर पाणी जात नव्हतं ना मग.
हम्म.
वर पाणी नाही जायचं कारणच तेवढं आहे की हो.
आता हे ऊसच तोडावं लागेल पहिला बाबा.
बोंग्यात झाला गाड्या लय मोठा मग.
हा, तो ती आहे ना.
हां.
ती एक बॅट, दोन, तीन, तीन चार भेट तर हा लागतील बाबा.
अवघड आहे गड्या. अरे लय मोठा बोगदा पडला आहे पाईपलाईनला.
पैसा कुठे?
आहे की इथं?
कुठं?
तुम्ही तिकडे नेला नाही होय? तिकडेच नेला, मी पाणी पितोय, आलो. चला मित्रांनो, आता आपल्याला लगेच काढायचं आहे. लगेच तर काढल्याशिवाय भाग नाही, कारण पाणी वर जायना झाले आणि ऊस तोडावा त्याचा.
हा हा इकडे मागं.
खंदायचं सुरुवात केली आपण आता. पाईप अजून काय लागला नाही, खणतोय. लगेच काढायला आपण सुरुवात केली आता. खणणं पहिलं, पाईप लागल्यानंतर पुन्हा मग पाईप कापणे, मग सॉकेट बसवणे. असल्या उन्हामध्ये खणतोय आता. ऊन लागते मरणाचं, तावतंय लय. लगेच तर काढावं लागते आपल्याला. पहिले ऊस काढला एवढा मोडून तोडून काढला, कारण ऊसाच्या दोन्हीमधूनच पाईपलाईन गेलेली आहे. त्यामुळे चला म्हणलं ऊस मोडू पहिलं. तोडला खट खट खट. आता खांदायला सुरुवात केली. आम्ही दोघंजण आहे. दोघंजण असल्यामुळे खांद्याला बी जास्त ताप होत नाही, कारण मालक माती ओढतोय, मी खणतोय. स्वागत आहे मित्रांनो तुमचं. काय झालं, पाईपलाईन लिकेज काढायला गेलो, पर काय लिकेज पुढे पुढे जास्त वाढत गेलं, त्यामुळं काढलोच नाही लगेच. आता आलो घरी आणि हातपाय धुलो. चला मला आता गावात जाऊन येऊ थोडं. लिकेज काय आज काढणं झालंच नाही, कारण जास्त पुढे अजून फुटलेला निघलं आणि पाईप असा चेंबला होता, त्यामुळं पाईप लिकेज काय आज निघलंच नाही. त्यामुळं कॅन्सल केलं. उद्या काढू म्हणलं JCB आणून.